वेदागाध सुवेदफोदफलदं कृष्णं नमामि प्रभु, कृष्णं नमामि प्रभु. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज संन्यास दीक्षा विधी तथा उपहार तत्प्रसंगी या मंगलमय क्षणी या ठिकाणी सर्व संघ परित्याग करून अनन्य भावाने, अनन्य गतीने आणि एकनिष्ठतेने त्या परमेश्वराप्रती अनुसरण्यासाठी आज फटाले भाऊ यांनी आपला निर्णय घेतलेला आहे. तत्प्रसंगी फटाले परिवाराच्या विनंतीवरून या ठिकाणी उपस्थित असलेले या आश्रमाचे संचालक परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूजनीय परम आदरणीय प्रातस्मरणीय आचार्य श्री करंजीकर बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय परम आदरणीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री अविराज बाबाजी, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय आचार्य श्री आंबेकर बाबाजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूजनीय परम आदरणीय प्रातस्मरणीय आचार्य श्री दिवाकर बाबाजी, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूजनीय परम आदरणीय प्रातस्मरणीय आचार्य श्री गोमेराज बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय परम आदरणीय प्रातस्मरणीय आचार्य श्री बाळकृष्ण दादाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय परम आदरणीय प्रातस्मरणीय आचार्य श्री माल्यराज बाबाजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूजनीय परम आदरणीय प्रातस्मरणीय आचार्य श्री बेटरगावकर बाबाजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले या ठिकाणी अतिथी असलेले परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय राजधर दादाजी, तसेच या संन्यास दीक्षा विधीच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या आश्रमाच्या आत्याबाईजी, परमपूजनीय परमादरणीय परमश्रद्धेय आत्याबाईजी, आपणा सर्वांचे या आश्रमाच्या वतीने तसेच फटाले बंधू फटाले परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. बंधूंनो, आज फटाले भाऊंनी जो परमेश्वराने आपल्याला विचार सांगितलेला आहे, परमेश्वर ही सृष्टी कशाकरता निर्माण केलेली आहे, तर परमेश्वराने ही सृष्टी जीवाच्या उद्धारासाठी निर्माण केलेली आहे. जीवाचा उद्धार व्हावा म्हणून परमेश्वराने ही सृष्टी निर्माण केली आणि त्याच्यातल्या त्याच्यामध्ये परमेश्वराच्या आज्ञेवरून मायेने या सृष्टीची व्यवस्था निर्माण केली. त्यामध्ये एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा नऊ देवता आहेत. चौऱ्या यामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत. यामध्ये त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ह्या इतर योन्या आहेत आणि त्यामध्ये एक ही मनुष्य योनी आहे. यामध्ये सर्वात उत्तम योनी कोणती असेल, उत्तम देह कोणता असेल तर ते मनुष्य देह आहे. यामध्ये मनुष्याला पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय याद्वारे मनुष्य विचार करू शकतो आणि आपली परमेश्वराप्रती असलेली साधना वाढवून त्या परमेश्वरापर्यंत पोहोचू शकतो. बंधूंनो, तो तो परमेश्वर कसा आहे, तो परमेश्वर आपल्याला कसा दिसतो, तो परमेश्वर आपल्याला कसा प्राप्त होतो याचे वर्णन करत असताना आपण आरतीमध्ये म्हणतो, वेद थकले पुराण श्रमले श्रेष श्रमला गुणवर्णिता. असा तो ब्रह्मादिक शेषशैला सुद्धा थकलेला आहे. त्या परमेश्वराचे शोच्य पामर आपण काय वर्णन करणार? परंतु बंधूंनो, त्या परमेश्वराचे वर्णन करत असताना एक वेळेस उपाध्यबास स्वामींच्या दर्शनासाठी येतात. त्यावेळेस उपाध्यबास उपाध्यबास काय उल्लेख करतात ते कवी करते म्हणतात, उपाधी मणी चिंतिले श्रीमूर्ती ते न देखिले, देवे आपण्या ते प्रकाशिले स्वयंप्रकाशक म्हणून. एक वेळ दुपारची वेळ होती, उपाध्यबास स्वामींच्या दर्शनासाठी येत असतात. कडाक्याचं ऊन असतं त्या ठिकाणी आणि स्वामींची भीतरीमध्ये आसन होतं. त्यावेळेस उपाध्यबास बाहेरून पाहतात तर स्वामींची त्यांना श्रीमूर्ती दिसत नाही. परंतु भक्ताचा मनोरथ जाणून त्या ठिकाणी परब्रह्म परमेश्वर त्या ठिकाणी त्या काय आश्चर्य होतं, तेवढ्यात त्यांच्या श्रीमूर्तीवरी प्रकाश पडला, त्यांच्या श्रीमूर्तीवरी भगकरी प्रकाश पडला. आणि त्यावेळेस उपाध्यबास एक मनामध्ये उल्लेख करतात, बाईसी वाती लावती कातरी मी गोसाव्या ते डोळा देखला, असा उल्लेख करतात. स्वामींच्या श्रीमूर्तीवरी भक्कन प्रकाश पडला आणि स्वामींची श्रीमूर्ती त्या उपाध्यबासांना दिसली. बंधूंनो, असा तो परब्रह्म परमेश्वर आहे, भक्ताचा मनोरथ जाणतात. त्या परमेश्वराचे आपण काय वर्णन करणार? परंतु या ठिकाणी अनुसरण घेण्यासाठी आल्यानंतर आपल्याला परब्रह्म परमेश्वर आपल्या अंतःकरणामध्ये सामावयाचा असतो. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण प्रसंग आहे. एक वेळेस लाईभट्ट स्वामींच्या भेटीसाठी येतात. त्यावेळेस लाईभट्ट स्वामींना म्हणतात, जी जी काही निरूपावे जी. त्यावेळेस आमचे स्वामी लाईभट्टांना म्हणतात, लाईभट्टो पहिले असे ते विसरा. काय सांगतात? पहिले असे ते विसरा. त्यावेळेस स्वामी म्हण लाईभट्टा म्हणतात, जी जी असू नका, राहू द्या ना. त्यावेळेस स्वामी म्हणतात, लाईभट्टो पहिले असे ते विसरा, कारण तो परमेश्वर अनंत आहे, अगाध आहे, अपार कृपा शक्ती संभवे, अद्वितीय सामर्थ्यादी गुणाने युक्त असा तो परमेश्वर आहे. त्या परमेश्वराचे चिंतन करत असताना, त्या परमेश्वराच्या तत्वज्ञानाचा विचार करत असताना आपल्या अंतःकरणामध्ये आपल्याला परमेश्वर सामावायचा आहे. कारण तो परमेश्वर कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम समर्थ तो परमेश्वर आहे. करतो म्हणजे जे तो करण्यासारखा आहे ते तो करतो, अकर्तो म्हणजे जे कोणी करू शकत नाही ते पण तो करतो, आणि अन्यथा करतो म्हणजे जे करण्याचं सामर्थ्य इतर कोणाकडेही नाही ते करण्याचं ऐश्वर ज्याच्याकडे आहे त्याला परमेश्वर असं म्हटलेलं आहे. आपला जीव हा पराधीन आहे आणि परमेश्वर हा स्वयंपूर्ण आहे. परमेश्वर जेथे ठरवेल तेथे अवतार धारण करू शकतो, ही त्याची स्वाधीनता आहे, म्हणून तो परमेश्वर आहे. त्या परमेश्वराचे चिंतन करत असताना, त्या परमेश्वराच्या तत्वज्ञानाचा विचार करत असताना त्यांनी आपल्या जीवनामध्ये जे काही पदयात्रा असेल, अन्नदान असेल, मार्ग संत संगती असेल, या माध्यमातून त्यांनी आपला आज जो हा विचार केला अनुसरणाचा, बाबांकडे येऊन त्यांनी ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण ऐकत असताना त्यांच्या मनामध्ये हा एक उल्लेख झाला. कारण की आपलं संपूर्ण देह आपण प्रपंचासाठी दिलं, परंतु आपल्याला त्यातून काही सुख मिळालेलं नाही. या इथे बसलेल्या एकही असा सुखी नाही की तो प्रपंचामध्ये सुखी आहे, सर्व दुःखी आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज सांगतात दुःख आलंय, प्रपंच हा दुःखाचा आश्रयस्थान आहे. आणि आमचे स्वामी सांगतात दुःख मूळता पाप मूळता अनित्यता, या तिन्ही गोष्टीने ग्रासलेला हा प्रपंच आहे, यामध्ये कोणीही सुखी नाही. त्याच परमेश्वराच्या उक्तीला अनुसरून, कारण अनुसरण घेतल्यानंतर आमचे पक्षकार सांगतात अनुसरणाश्रीचे अनारब्धाजी बरोबर गेले. कारण परमेश्वराची अनुसरून मोक्ष देणे, आपलं अनुसरण घेणं ही कर्तव्य आणि परमेश्वराचे अनुसरण मोक्ष देणे ही परमेश्वराची खावण आहे. त्या खावणीला आज ते पात्र होणार आहे. कारण शास्त्रामध्ये सांगतात ती येथची खावणी. त्या खावणीला पात्र व्हायचं असेल तर आपल्याला जन्मजीवित आपल्याला अनुसरावंच लागेल. आणि हाच एक दृढ निश्चय करून सर्वसंग परित्याग करून काम क्रोध लोभ मोह मद मत्सर याचा त्याग याची नावे संन्यास की बाई या उक्तीला अनुसरून त्यांनी आज आपला जो अनुसरणाचा निश्चय केलेला आहे.
त्या प्रसंगी या ठिकाणी तया ज्ञानायची दर्शनी पापा होती पुरश्चरणी, त्यांना त्यांच्या पापाचा नाश करायचा, त्यामुळे त्यांच्या अनुसरण सिद्धीस जाण्यासाठी त्यांच्या विनंतीवरून या ठिकाणी सर्व अधिकरण सर्व आचार्य या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यानिमित्ताने मी फटाले परिवाराच्या वतीने, अंकुर्णेकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी पुढील पुष्प गुंफण्यासाठी आमंत्रित करतो परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय श्रीकृष्ण मंदिर मठ महानुभाव आश्रम बोरी या आश्रमाचे संचालक आचार्य प्रभू श्री आंबेकर बाबाजी यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे. दंडवत. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये बाबांचं स्वागत करा.
वंशी विभूषित करा नवनीरदाभात पीतांबरा दरुणबिंब फलाधरोष्ठात् पूर्णेन्दु सुंदर मुखात् अरविंद नेत्रात् कृष्णात् परम किमपि तत्व अहं जाने, कृष्णात् परम किमपि तत्व अहं जाने. श्री गोपाल कृष्ण महाराज की, श्री दत्तात्रय महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभु महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. होत असलेल्या दीक्षाविधी अनुसरण या महत्वपूर्ण अशा या प्रसंगी उपस्थित या आश्रमचे सर्व सर्व आदरणीय पूजनीय महंत परसराज बाबाजी, तसेच बोरी येथील एक प्रमुख आश्रमचे संचालक आदरणीय पूजनीय महंत करंजकर बाबाजी, बोरी येथील एक महत्वपूर्ण असा आश्रम आदरणीय पूजनीय आदरणीय महंत अविराज बाबाजी, बोरी येथील एक प्रमुख व्यक्तिमत्व समोर असलेला महानुभाव आश्रम, या आश्रमचे संचालक आदरणीय पूजनीय आचार्य महंत दिवाकर बाबाजी, आमचे कुलगोत्र आदरणीय महंत कनाशी येथून आलेले गोमेराज बाबाजी, आदरणीय पूजनीय बाळकृष्ण दादाजी, आदरणीय पूजनीय महंत मालेराज बाबाजी, आदरणीय पूजनीय महंत विठ्ठलगावकर बाबाजी, आदरणीय पूजनीय राधर दादाजी, मोठे भाऊ सर्व या कार्यक्रमासाठी जमलेले इतर संत महंत मंडळी, या महिला व्यवस्थापका आश्रमच्या महिला व्यवस्थापक आमच्या ज्येष्ठ भगिनी अक्का सर्व तपस्विनी या दीक्षेसाठी जमलेले जे आपतेष्ट नातेवाईक आणि त्यांचा अनुसरण सिद्धीला जावं यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करत असलेले सर्व अच्युत गोत्रीय संत महंत मंडळी, आज श्री ईश्वर सद्भक्त बाळकृष्ण दादा सारंगधर दादा फटाले, बाळकृष्ण सारंगधर दादा फटाले यांचं गाव विडोळी आहे.
दोन मिनिटं धर ना. हात दुखायला.
लहानपणापासूनच परमेश्वर धर्माचा त्यांना योग आहे.
दोन मिनिटं.
कैवल्यवासी आमनाय आचार्य महंत अमृते बाबा यांचा यांना नाम.